घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी नशिबाला तू रडशील ठाई ठाई. हात लावणी नशिबाला तू रडशील ठाई ठाई. या या संसाराच्या पायी नरासारिका नरजन्म हा पुन्हा मिळायचा नाही. नरासारिका नरजन्म हा पुन्हा मिळायचा नाही. म्हणूनच म्हणते, घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी नशिबाला तू रडशील ठाई ठाई. या या संसाराच्या पायी नरासारिका नरजन्म हा पुन्हा मिळायचा नाही. संसार केला गाही, अंगाची झाली लाही. संसार केला गाही, अंगाची झाली लाही. आयुष्य गेले हातपाय थकले, मुखी रामनाम नाही. आयुष्य गेले हातपाय थकले, मुखी रामनाम नाही. म्हणूनच म्हणते, घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी नशिबाला तू रडशील ठाई ठाई. या या संसाराच्या पायी नरासारिका नरजन्म हा पुन्हा मिळायचा नाही. किती म्हणशीन बायकान पोर, किती म्हणशीन बायकान पोर, ते तुझ्या मागचे चोर, ते तुझ्या मागचे चोर. मेल्यावरती खापर फोडते न तुझ्याच डोईवर. मेल्यावरती खापर फोडते न तुझ्याच डोईवर. म्हणूनच म्हणते, घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी नशिबाला तू रडशील ठाई ठाई. या या संसाराच्या पायी नरासारिका नरजन्म हा पुन्हा मिळायचा नाही. नरासारिका नरजन्म हा पुन्हा मिळायचा नाही. किती म्हणशीन गरण दार, किती म्हणशीन गरण दार, ते हितच राहील सार, ते हितच राहील सार.
तू मेल्यावरती तुझे घर गावाच्या बाहेर, मेल्यावरती तुझे घर गावाच्या बाहेर. म्हणूनच म्हणते, घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी नशिबाला तू रडशील ठाई ठाई. या या संसाराच्या पायी नरासारिका नरजन्म हा पुन्हा मिळायचा नाही. किती म्हणशील पैसा न अडका, त्यो हितच राहील सडका. किती म्हणशील पैसा न अडका, त्यो हितच राहील सडका. मेल्यावरती तुझ्या बरोबर एक मातीचा मडका, मेल्यावरती तुझ्या बरोबर एक मातीचा मडका. म्हणूनच म्हणते, घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी नशिबाला तू रडशील ठाई ठाई. या या संसाराच्या पायी नरासारिका नरजन्म हा पुन्हा मिळायचा नाही. तुकया घोडे हाती एका क्षणात होईल माती. तुकया घोडे हाती एका क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली तशीच आपुली गती. रावण मेला लंका जळाली तशीच आपुली गती. म्हणूनच म्हणते, घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावणी नशिबाला तू रडशील ठाई ठाई. या या संसाराच्या पायी नरासारिका नरजन्म हा पुन्हा मिळायचा नाही. नरासारिका नरजन्म हा पुन्हा मिळायचा नाही.